छत्रपती शिवाजी महाराज की, राजमाता जिजाऊंचा. आज कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर नारायणगाव जमिनी जमीन खरेदी घोटाळा प्रकरण या निमित्ताने आवर्जून उपस्थित तालुक्यातील तमाम शेतकरी बंधू भगिनींना मी प्रथमतः मनपूर्वक धन्यवाद देते. आज आपण प्रत्यक्षरित्या सगळेच जण, मला वाटतं आणेपासून नाणे घाटापर्यंतचे प्रत्येक सरपंच, सदस्य, सोसायटीचे संचालक आज इथे उपस्थित आहेत. इथे शेतात राबणारा, चोवीस तास घाम गळणारा माझा शेतकरी बळीराजा इथे उपस्थित आहे. त्यामुळे त्यांचे आभार मानणं ही आम्हा संचालकांची आणि शेतकरी प्रतिनिधींची प्राथमिक जबाबदारी आहे. आज अनेक लोक इथे आलेले नसतील, परंतु अप्रत्यक्षरित्या त्यांचं तालुक्यात या ज्या चाललेल्या या घटनेकडे लक्ष लागून लागलेलं आहे. मी त्यांचं अप्रत्यक्षरित्या सामील या मोर्चामध्ये सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. माझ्या आधी अनेकांनी त्यांच्या भाषणामध्ये असेल किंवा त्यांच्या वक्तव्यामध्ये त्यांनी सांगितलं की कशा पद्धतीने बाजार समितीचा कारभार चालतो. मला पुन्हा एकदा आपल्याला आवर्जून सांगायचंय की हा जो बाजार समितीचा हा जो बहुचर्चित मुद्दा आहे की जमीन खरेदी, तर जमीन खरेदी झाली कशाच्या बेसवर, तर त्या बारा एकच्या मंजुरीला प्रमाण मानून. माझा आक्षेप त्या बारा एकच्या मंजुरीला आहे, कारण त्याच्यामध्ये अनेक जवळपास मुद्दे, एकोणीस मुद्दे असताना त्या मुद्द्यांना प्रमाण न मानता किंवा ऍक्च्युअल कार्यवाही जी करायची होती बाजार समितीला, आपला सगळ्यांना माहिती आहे की आता माझ्या आधी शांता यादव ताईंनी सांगितलं, ती एक महिला आहे, एकल महिला आहे. आज त्या इतकी वर्ष दोन हजार वीस मध्ये त्यांनी काही कारणास्तव त्यांचा शेतमाल विकलेला होता. ओके, पाच पन्नास हजार त्याचा विषय आहे, परंतु ते पन्नास हजार त्यांच्या दृष्टीने लाख मोलाचे आहे. आज ती महिला आज इथे आलेली आहे. एक लाख अडतीस एक लाख अडतीस हजारांचं त्यांनी शेतमाल आपल्या बाजार समितीमध्ये ओतूर आवारात विकलेला होता. आज ती एकल महिला शेती सांभाळते. कोरोनाचा काळ आपण दोन हजार वीस एकवीस ला पाहिलेला आहे. मला सांगायची गरज नाही की प्रत्येकाने कोणते दिवस बघितले. अशा या परिस्थितीमध्ये या माता भगिनी आज आमच्या बाजार समितीवर विश्वास ठेवून शेतमाल विपणनासाठी इथे येतात आणि त्यांचे सहा सहा वर्ष आम्ही पैसे फेड परतफेड करू शकत नाही. जे जागृत शेतकरी असतात त्यांनी बरबड्यांचा एक विषय झाला की आपल्याला माहिती आहे त्यांच्या मार्फत अनेकांची फसवणूक केली गेली आणि अनेक शेतकऱ्यांना पैसे मिळाले नाही. त्या माझ्याकडे आल्या, त्यांनी मला एका कार्यक्रमात लग्नात मला भेटल्या, मला म्हणाले ताई माझे पैसे असे असे राहिलेले आहेत, परंतु मी त्यांना सांगितलं की आता ती लिस्ट कलेक्टरकडे गेलेली आहे की ज्यांचे पैसे देणं बाकी आहे, परंतु ताई तुम्ही या, तुमचं जर एक रुपया जरी देणं आम्हाला बंधनकारक असेल तर ते आम्ही दिलंच पाहिजे. आणि म्हणून मी त्यांची देखील रक्कम त्या प्रस्तावामध्ये नमूद करून घेतली आणि आमच्या सर्वांच्या मताने.
त्याला बहुमंजुरी घेतली की त्या एका शेतकऱ्यासाठी एक रुपयासाठी देखील आपण बांधील आहोत. आज मला असं सांगायचं की आज कृषी उत्पन्न बाजार समिती एकोणीसशे त्रेसष्टचा ऍक्ट आपल्याला काय सांगतो की आपल्याला विपणनामध्ये काम करायचंय. आपल्याला विपणनामध्ये काम करत असताना अनेक वेळा आम्ही प्रोसेसिंग, कोल्ड स्टोरेज यांचे मुद्दे मांडतो, परंतु ते आपल्या बाजार समिती ऍक्टचं मॅन्डेट नाही असं सांगून ते मुद्दे लांब ठेवले जातात. परंतु मला तुम्हाला सांगायचंय की आपल्या बाजूला आंबेगाव तालुका आहे, वेस्टर्न हिल सारखे तिथे प्रोसेसिंग युनिट आहे, तिथे कोल्ड स्टोरेज उभे आहे. आज आपला जुन्नर तालुका सगळ्यात मोठी शेतीप्रधान देश आहे, शेतीप्रधान तालुक्यात तालुका म्हणून आपल्या या देशामध्ये प्रसिद्ध आहे. मला तुम्हाला सांगायचंय, भुईमुगानंतर जर कुठलं कॅश क्रॉप आपल्या तालुक्यामध्ये असेल तर ते आहे सोयाबीन. सोयाबीनची खरेदी करण्यासाठी शासन सातत्याने निर्णायक भूमिका घेत आहे. मग जे ही खरेदी आपले खरेदी विक्री संघ देखील आपल्याच अंडर येतात, तो आपल्या बाजार प्रशासन समितीच्या अंडर हे खरेदी विक्री संघ येतात. जरी आपल्या मॅन्डेटमध्ये ती खरेदी नसेल, का नाही? कारण आपल्याला आपल्याकडे कुठल्याही वखार महामंडळाचं गोडाऊन नाही, परंतु खरेदी विक्री संघांच्या माध्यमातून या गोडाऊनची उभारणी करता येते. हे जे गोडाऊन आहेत हे भाडेतत्वावर जर आपण उपलब्ध केलं तर त्याचं भाडं देखील आपल्याला मिळतं आणि आपल्या शेतकऱ्याला, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्याला आपल्याला योग्य तो भाव मिळवून देता येतो. अनेक विषय आहेत सातत्याने, मग तांदूळ बाजार असेल, मत्स्य बाजार असेल, क्रीडा बाजार असेल, यासाठी सातत्याने आम्ही मतं मांडलेली आहेत. आपणा सर्वांना ज्ञात आहे की मी दोन हजार बारा पासून मी या विपणन व्यवस्थेमध्ये काम करते. खरं तर संत शिरोमणी नेताजी दादा आपण इथे उपस्थित आहात. आठवडी बाजाराच्या माध्यमातून खरं तर आम्ही शेतमाल विकलेला आहे, तो आज गायत आम्ही शेतकऱ्याला एक रुपया मला कसा वाढवून देता येईल म्हणून आम्ही शेतकऱ्यांची शेतमालाची खरेदी करून त्याची विक्री डायरेक्ट जवळपासच्या नगरांमध्ये म्हणजे पुणे मुंबईमध्ये करत असतो. हे आपणा सर्वांची प्राथमिकता ओळखून मला वाटतं हा जो जमीन खरेदी व्यवहार झालेला आहे, हे जे झालेली घटना आहे ती निश्चित निषेधार्ह आहे. माझ्या आधीच्या बाईटमध्ये देखील मी सांगितलं होतं की अजेंडावर विषय न येता ही खरेदी झालेली आहे. हा इतका वादग्रस्त मुद्दा होता तर एजीएम मध्ये हा मुद्दा घेऊन बहुमताने त्याला मंजुरी घेणं अपेक्षित होतं, परंतु तसं कुठल्याही पद्धतीची हालचाल झालेली नाही. उद्या आमची मासिक मीटिंग आहे, आम्हाला अजेंडा आलेला आहे की झालेल्या जमीन खरेदीची माहिती देणे, म्हणजे आम्हाला फक्त माहिती दिली जाणार आहे, आम्हाला त्याच्यावर कुठल्याही पद्धतीचं मत मांडता येणार नाही आणि म्हणून आम्ही ही घेतलेली भूमिका आहे. मी तुम्हाला एकच सांगते, लढेंगे और जीतेंगे भी, लढेंगे और जीतेंगे भी, और जीतेंगे तो और भी लढेंगे. त्यामुळे ह्या ज्या भावना आहेत, मी बारा एक ची मंजुरी देणाऱ्या पणन संचालकांवर माझा आक्षेप आहे. मी खरं खऱ्या अर्थाने मी आज अजितदादांना आवाहन करू इच्छिते, आज इथे जमलेला प्रत्येक बळीराजा माझ्या ह्या माता माऊली ऊन वारा पाऊस कशाची तमा न बाळगता शेतामध्ये काम करतात. कशासाठी काम करतात? माझ्या मुलाचं शिक्षण करायचंय, माझ्या पोरीबाळींचं लग्न करायचंय, मला आजारपणातून माझ्या नवऱ्याला बाहेर काढायचंय. आणि अशा वेळी त्यांना जर त्यांचं काम सोडून आपल्यासाठी रस्त्यावर उतरावं लागत असेल तर मला वाटतं याच्यापेक्षा दुर्दैवी दिवस कोणता नाही. आज या माता माऊली सगळ्या आज इथे आमच्या डेरेताई आहेत, या रोजाने कामाला जातात, आज इथे सगळ्या रोज बुडून या महिला आलेल्या आहेत. यांचं आज ही तळतळ आहे. आज एक एक रुपयाला आम्ही यांच्या बांधील आहोत. आमच्या मनात जे आहे तेच आमच्या, आज मी माझं मास्टर ऑफ इंजिनिअरिंग झालेलं आहे, मी लाख दोन लाखाचा पगार सहज कमवू शकते, परंतु आम्हाला कुठल्याही प्रकारचा पैसा कमवण्यासाठी बाबांनो आम्ही इथे आलेलो नाही. आमच्यावर जो शेतकरी बंधुराजांनी भगिनींनी आमचा जो विश्वास दाखवलाय तो सार्थ ठरवण्यासाठी आज आम्ही इथे बाजार समितीमध्ये काम करतो. ही आपल्या विश्वासाची प्रतारणा आहे आणि या विश्वासाचा घात होऊ नये म्हणून आज आपण सगळे इकडे एकवटलेलो आहोत. मी आपणा सर्वांचंच मनापासून आभार मानते. इथून पुढच्याही काळामध्ये जो काही शासकीय प्रशासकीय लढा असेल तो देण्यासाठी आम्ही आमच्या आशीर्वादाने आपल्या आशीर्वादाने सतर्क राहू, इतकंच मी सांगते. जय जवान जय किसान.
पंधरा तीन ठराव मंजूर झाला आहे. पंधरामध्ये किती अठरा आहे, पंधरा तीन आम्हाला माहिती आहे. चौथे तुम्ही असाल तर तुम्ही जाहीर करून सांगा का चौदा चारच झालेलं आहे, ते खोटं काय सांगा?
ऐका, आता आमच्या मामांनी एक प्रश्न केला की पंधरा तीन पंधरा तीन पंधरा तीन असं तुम्हाला वाटतं, परंतु माझा या व्यवहाराला सुरुवातीपासून विरोध होता. जमीन खरेदी होणार आहे हे देखील मी माझ्या फेसबुकच्या माध्यमातून, मला इथे अनेक लोक कनेक्टेड आहेत, व्हॉट्सअपवर कनेक्टेड आहेत, आहात की नाही? मी सगळ्यांना सातत्याने त्याची बातमी सांगितलेली आहे की आम्ही जे जे बाजार समितीच्या माध्यमातून करतो ते तुमच्यापर्यंत पोहोचवणं माझं कर्तव्य आहे. बाजार समिती करत असलेली खरेदी, चालू असलेला व्यवहार आणि त्याच्यामध्ये असलेली अपारदर्शकता याच्याविषयीचे मुद्दे मी सातत्याने मांडून त्याचा निषेध केलेला आहे. मला आपल्याला हेच सांगायचंय की पुन्हा एकदा मंजुरीनंतर माझा आक्षेपच मुळात मंजुरीला आहे. ती मंजुरी देण्याचा कोणत्या बेसवर दिली गेली, कारण त्याच्यामध्ये बाजार समितीचं हित होईल असं खरेदी विक्री करणाऱ्यांनी पाहायचं होतं आणि त्याचं जे मार्गदर्शन आहे किंवा त्यात ते कोणाच्या अध्यक्षतेखाली, तर डीडीआरच्या अध्यक्षतेखाली ते करणार होते. मग अशा पद्धतीचं कुठलंही वाटाघाटी या झालेल्या नाही आणि हे न होता अतिशय घाईने अतिशय तत्परतेने खरं तर बाजार समितीने जमीन घेतलेली आहे. त्याच्यामुळे याच्यावर आता मत मांडण्याचं आलेलं नाही. आता उद्या आम्हाला माहिती देणार आहे बाबांनो, अजेंडावर विषय आहे माहिती देण्यात येणे. जर याच्यावर विचार विनिमय असता तर आमचा मुद्दा आला असता की तुमचं बहुमत आहे का विरोध आहे. मी आपल्या सर्वांच्या साक्षीने इथे सांगते, या जमीन प्रकरणाला माझा विरोध आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.